नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या नेतृत्वाखाली पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी आयोजित केलेल्या जनविश्वास सप्ताह कार्यक्रमाच्या पाचव्या दिवसाचा शुभारंभ राष्ट्रवादी विचार मंथन सभा व स्नेहभोजनाने करण्यात आला. श्री मंगल कार्यालय पलूस येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र यांच्या पुढाकाराने पलूस व कडेगाव तालुक्यातील वरिष्ठ युवा महिला कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येने उपस्थितीत राष्ट्रवादी विचार मंथन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्रदेश सरचिटणीस प्रताप पाटील व वक्ता प्रशिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष विशाल माने यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे यांनी समर्पित भावनेने काम करण्याचे व यासाठी छत्रपती शिवरायांचे व शाहू फुले आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याबाबत मार्गदर्शन केलं. पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांनी प्रास्ताविक केलं. राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अभिजित सावंत यांनी आभार मानले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कडेगाव तालुक्याचे तालुकाध्यक्ष कृष्णत मोकळे, वाळवा महिला तालुकाध्यक्ष तैसीन आतार, ईश्वरपूर शहर महिला अध्यक्षा तेजस्विनी पाटील, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस वीरेंद्र राजमाने, सामाजिक न्याय विभागाचे वाळवा तालुकाध्यक्ष सचिन वारेकर, सोशल मीडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष स्वप्नील जाधव उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादीचे बुर्लीचे पदाधिकारी राहुलदादा पाटील, सुनील कुंभार, दीपक चौगुले, अंकलखोपचे पदाधिकारी महेश हजारे, प्रथमेश यादव, तालुका उपाध्यक्ष सर्जेराव सूर्यवंशी, तालुका सरचिटणीस उल्हास पाटील, अनिल पाटील, सदस्य विष्णुपंत कदम, पंकज सावंत, अर्जुन भंडगे, विजय परबत, ओमकार परबत, विजय खारकांडे, प्रताप पाटील, गुलाब मुलाणी, पलूस शहराध्यक्ष अशोक माने, तालुका युवक कार्याध्यक्ष अभिजित कौलगे, सरचिटणीस सुयोग पाटील, संदीप चव्हाण, पलूस शहर युवक अध्यक्ष शुभम निकम, सदस्य सत्यजित पिसाळ, तालुका विद्यार्थी अध्यक्ष सागर मासाळ, रोहित रायारू, गौरव वाघमारे, सोशल मीडिया अध्यक्ष दयानंद सूर्यवंशी, उपाध्यक्ष ओमकार वडगावे, प्रसाद कदम, इतर सर्व पदाधिकारी व तालुक्यातील सर्व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, 7 Star News.